नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दुर्गादेवी विसर्जनाच्या वेळी सुट्टीवर आलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू. कराड तालुक्यातील घटना. मालखेड तालुका कराड येथील कृष्णा नदीपात्रात दुर्गादेवी मूर्ती विसर्जनावेळी तरुणाचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. लक्ष्मण औदाप्पा गंगनमल्ली वय पंचवीस राहणार वाठार कराड असं मृत तरुणाचं नाव आहे. लक्ष्मण हा दुर्गा उत्सवासाठी दोन दिवसाच्या सुट्टीवर बेळगावहून गावी आला असताना काळाने त्याच्यावर घाला घातल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मूळचे कर्नाटकातील इंडी परिसरात असलेले गगनमल्ली कुटुंब मोलमजुरीसाठी अनेक वर्षापूर्वी कराड तालुक्यातील वाठार येथे स्थायिक झाले आहेत. याच कुटुंबातील लक्ष्मण गगनमल्ली याचा बुधवारी रात्री दुर्गादेवी विसर्जनाच्या वेळी नदीत बुडून मृत्यू झाला. तो बांधकाम व्यावसायिकाच्या बेळगावमधील साईटवर सध्या नोकरीला होता. मालखेड गावातील कृष्णा नदीपात्रात दुर्गादेवीचे विसर्जन करण्यासाठी मंडळाचे तरुण गेले होते. त्यावेळी लक्ष्मण हाही नदीच्या पाण्यात उतरला, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने काही अंतर वाहत जाऊन तो बुडाला. या घटनेची माहिती तालुका पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी स्थानिक मच्छीमारांना बोलावून शोध मोहीम राबवली. मच्छीमारांनी गळाच्या साहाय्याने लक्ष्मण गंगनमल्ली याचा मृतदेह पाण्यातून वर काढला आणि रात्री दोन वाजता शोध मोहीम संपली. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कराडच्या उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेची नोंद कराड ग्रामीण पोलिसात झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान कुटुंबातील कमवत्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याने गंगनमल्ली कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून वाठार गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेने दुर्गादेवी मंडळातील कार्यकर्त्यांवरही शोककळा पसरली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.